श्रावण मासी हर्ष मानसी हिरवळ दाटे चोहीकडे, क्षणात येते सरसर शिरवे, क्षणात फिरुणी ऊन पडे. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या मिनी ब्लॉगमध्ये. तर आज आहे श्रावणातला पहिला सोमवार. तर ह्या श्रावणातल्या पहिल्या सोमवारी आपण पाचही श्रावणातले जे सोमवार येतात त्याच्यात उपवास पकडतो. पण आमच्या इकडे उपवास सोडायला मात्र आळूची वडी, मेथीची भाजी, नंतर तुम्हाला थोडीफार भजी, नंतर वरण भात, कारल्याची भाजी, मुळा अशा प्रकारे स्वयंपाकाचा घाट घालावा लागतो. तर अशाच प्रकारे मी पहिल्यांदा 5 वाजता माझी महादेवाची पूजा आवरून घेतली. काही नाही हो, साधीशी पूजा केली. आपले महादेव भोळे आहेत ना, मग पूजा देखील मी खूप साधी केली. काय केलं, जलाभिषेक, मधाचा अभिषेक, दुधाचा अभिषेक करून घेतला आणि नंतर नित्यसेवेतील अष्टोत्तरी बोलून बेलाचं पान त्याच्यावरती अर्पण केलं. अशा प्रकारे मी माझी छोटीशी पूजा करून घेतली आणि नंतर मी स्वयंपाकाला लागून कारल्याची भाजी, आळूची वडी, मेथीची भाजी, चपाती, वरण भात, भजी हे सगळं मी करून घेतलं. सगळ्याचा व्हिडिओ नाही बनवला कारण की खूप वेळ लागतो, त्यामुळे थोडक्यात व्हिडिओ बनवलेला आहे. तर नंतर मी नैवेद्य दाखवला. जिथं पूजा मांडलेली आहे महादेवाच्या पिंडीपाशी आधी देवाला नैवेद्य दाखवून घेतला. नैवेद्य दाखवल्यानंतर मी उपवास सोडायला बसले. उपवास सोडून घेतला आणि मग नंतर घरातला सगळा पसारा आवरून घेतला, कारण की हा सगळा गाठ घातला की किचनची अवस्था अशी होते की खूप म्हणजे खूप पसारा पडतो. तर मैत्रिणींनो, तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि लाईक करा. धन्यवाद.